मित्रांनो, जसं की आपण पाहत होतात की आज आपण चैत्यभूमी परिसरामध्ये हा शिवाजी पार्क जो ग्राउंड आहे त्याला लागूनच हा जो रस्त्याला एक खास व्यक्तीशी मी तुम्हाला भेट घालून देणार आहे. कारण अनेक वर्षापासून चैत्यभूमीला लाखो भीम अनुयायी जे येतात त्यांना वेगवेगळे लोक अनेक उपहार या ठिकाणी त्यांना देतात, खाऊ वाटप करतात, जेवण भोजनदान वगैरे करत असतात. पण प्रामुख्याने मला सांगायला आवडेल की नवी मुंबईचे एक आंबेडकरी चळवळीत काम करणारे एक समाजसेवक, घर हक्क संघर्ष समितीचे ते उपाध्यक्ष आहेत, खाजामिया पटेल सर आहेत. ते सातत्यानं अनेक वर्ष, सर तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी भोजनदान देताय आणि आज 2025 साली तुम्ही भोजनदान देताना काय सांगणार आहात?
आम्ही पहिला भारी भोजन महासंघाच्या वतीने 1990 पासून आम्ही जेवणाची सुरुवात केलेली आहे. नंतर 2004 पासून रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही भोजनदान करत आहोत आणि गेल्या वर्षापासून आम्ही घर हक्क संघर्ष समितीच्या वतीने भोजनदान करत आहोत. आम्ही पहिला 6 डिसेंबरला भोजनदान घेऊन येत होतो, पण गेल्या 15 वर्षापासून आम्ही 5 डिसेंबरला भोजनदान करतो. कारण काय, 6 डिसेंबर रोजी भरपूर लोक असतात आणि गाड्या आतमध्ये यायला येतो आणि जेवण रिवर्स जातो, जेवण रिवर्स जात होता, वाया जात होता.
मावशी काय चाललंय इथं, दिसत नाही का?
म्हणून आम्ही 5 तारखेला खरोखर लोकांना जेवणाची गरज असते म्हणून आम्ही 5 तारखेला जेवण घेऊन येतो.
आज तुम्ही व्हेज बिर्याणी वाटप करताय, किती टोप घेऊन आलेले आहेत सर?
आम्ही आज या ठिकाणी 3 टोप घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी 2 टोप आमचे संपलेले आहेत, आता फक्त एक टोप ती पण अर्धा राहिलेला आहे, आता तो पण 10 मिनिटात संपेल.
आज तुम्ही नवी मुंबईमध्ये एकंदरीत हा सगळा जो उपहार आहे तुम्ही बनवताय, तिकडे स्वतः तिथे उपस्थित असता, प्रामुख्याने सगळं रेखदेख करताय, तिथे व्यवस्थित बनतोय की नाही हे सगळं तुम्ही चाचपणी करून नंतर इथे भीम अनुयायांना वाटण्यासाठी घेऊन येताना लोकांचं सहकार्य तुम्हाला कसं मिळतो?
आम्हाला आमच्या नवी मुंबईतले जे आमचे कार्यकर्ते आहेत, महिला कार्यकर्ते, सकाळी 9 वाजल्यापासून आमचं काम असतो सकाळी मार्केटमधून मार्केटिंग करायची, सर्व सामान गोळा करायची आणि नंतर महिलांच्या हातात द्यायचं. महिला आम्हाला 2 वाजेपर्यंत लसूण, अद्रक, कांदा सर्व काय वाटून देतात. मग आम्ही 2-2:30 वाजेपासून आम्ही आमचा भोजनाचा कार्यक्रम चालू होतो. मग आम्ही 5, 5:30ला तयार करतो, 5:30 6ला नवी मुंबई सोडतो. या ठिकाणी आम्हाला यायला 7, 7:30 वाजतात.
किती वर्ष झाले सर आता तुम्ही हे उपहार?
1990 पासून आम्ही भारी बहुजन महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी जो सुरू केलेला आहे ही प्रथा आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आम्ही सुरू ठेवणार.
काय सांगणार आहात आज, म्हणजे गेल्या वर्षी 2024 मध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे 5 डिसेंबर रोजी तुम्ही उपहार तिकडे वाटप केलेले आहेत, पण आज जे भीम अनुयायी आहेत हे थोडं जास्त वाढलेलं दिसत नाही?
आज गेल्या 5 तारखेपासून यावेळेस असा वाटतो की 6 डिसेंबर सारखा आज वाटायला लागला आणि जास्त लोक आहेत. मला तर असं वाटतं की आता गेल्या पुढच्या वर्षापासून आम्ही 4 तारखेपासून आम्ही या ठिकाणी भोजनदान चालू करू. 4ला आणि 5ला आमचा भोजनदान राहील अशी आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आज ठरवलेलं आहे. आज एवढी गर्दी आणि एवढी फटाफट आमची टोप खाली झाली तर आम्हाला वाटतो आज जास्त पब्लिक आज 5 तारखेलाच, तर पुढच्या अजून वर्षी येणारा भीम अन्याय येणार आहे आणि भीम आंबेडकर चळवळीतील लोक एकजूट होत असलेले दिसत आहेत. मला एवढंच म्हणायचं, आजच्या दिवशी हे मनुवादी लोक जे आहेत आपल्या संविधानामध्ये छेडछाड करत आहेत. बघितलं आपण, पाहिलं महानगरपालिका 5 वर्ष झाले इलेक्शन निवडणुका घेत नाहीत.
बरोबर आहे,
ग्रामपंचायतमध्ये जो सदस्य सरपंच निवडून आणायचा होता पण डायरेक्ट सरपंचाचा उमेदवार देतात. त्या नगर परिषदमध्ये निवडून आलेले नगरसेवक नगराध्यक्ष बनवत होते, पण आता डायरेक्ट नगराध्यक्ष हा निवडणुकीला उभा राहतो.
बरोबर आहे.
या संविधानामध्ये छेडछाड करण्याचं मनुवादाचं काम आहे. तर या आपण आंबेडकरी समाज, आंबेडकरांचे अन्यायी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी गुलामाला गुलामीची जाणीव करून दिली आहे आणि गुलामीतून त्याला उठवलेला आहे. आज तो गुलाम पेटून उठलेला आहे. म्हणून या मी जनतेला एवढंच कळकळीची विनंती करतो की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याशी पाठीमाग एकदम खंबीरपणे उभा राहा आणि तुम्हाला त्या आंबेडकरांनी गेल्या वेळेस न्याय दिलेला आहे, यावेळेस तुम्हाला आंबेडकरच न्याय देऊ शकतो हे आम्हाला असं वाटतं.
सर, एक तुम्हाला महत्वाचा प्रश्न मी विचारू इच्छितो. आज या चैत्यभूमी परिसरामध्ये जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग हा बौद्धच आहे, परंतु कुठंतरी जे वेगवेगळ्या जाती धर्मातले जे लोक आहेत इथं कमी पडत आहेत येताना. काय सांगणार आहात, तुमची काय विचार आहे की इथे येण्यासाठी वेगवेगळ्या, कारण मानणारे तरी सगळेच आहेत, परंतु अभिवादन करण्यासाठी किंवा इथे एकत्रित येण्यासाठी हा मोठ्या प्रमाणात बौद्ध अनुयायीच दिसतो.
या ठिकाणी बरेच लोक येतात, अदर समाजाचे लोक आहेत, जसं की मी आहे, मी पण अदर समाजाचा आहे, पण बाबासाहेब मला समजलेत म्हणून मी या ठिकाणी येतो.
बरोबर बरोबर,
असे माझ्यासारखे बरेच लोक येतात पण गर्दीमध्ये दिसून येत नाही.
दिसून येत नाही.
आता कारण का लाईन जर बघितली चैत्यभूमीची, माणूस तिथं दर्शन घेण्यासाठी लाईनीचं कमीत कमी त्याला 8 ते 10 तास 12 तास उभा राहावा लागतो. सामान्य माणूस आलेला हा बाहेरूनच चैत्यभूमीला दर्शन करतो आणि निघून जातो, म्हणून आपल्याला वाटत नाही की बाबा इतर समाजाचे लोक आले. आजही तुम्हाला जनसमुदाय वाढलेला दिसत आहे, अदर कास्टची सुद्धा लोक या ठिकाणी तुम्हाला वाढलेले दिसतात, म्हणून ही जास्त दिसतात.
काय आवाहन करणार आहात आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिनी एवढंच आवाहन करतो की जनतेने बाबासाहेबांनी जसं तुम्हाला गुलामीतून बाहेर काढलेलं आहे, जनतेनं दादाचे गुलाम, भाऊचे गुलाम, ताईचे गुलामीपासून मुक्त व्हावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा स्वतःहून रक्षा करावा, कुणालाही घाबरू नये, कारण बाबासाहेबांनी आपल्याला ती ऊर्जा दिलेली आहे. ती ऊर्जा आपल्या हातात घेऊन आपण सर्वांना हे करा, सर्वांना पेटून उठवायला पाहिजे, तरच हा मनुवाद आपल्यापासून संपेल.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपण पाहू शकता प्रामुख्याने काय माहिती आहे का की म्हणजे 1990 पासून इथे भोजनदानाची व्यवस्था हे खाजामिया पटेल सर प्रामुख्याने करतात. त्यांच्याबरोबर हातभार लावणारे अनेक लोक, जे भीम अनुयायी असतील, नवी मुंबईमध्ये अनेक लोक आहेत. पण हा एक आगळा वेगळा उपक्रम किंवा हा जो तुम्हाला दाखवण्याचं कारण आहे, कारण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा म्हणजे ते विचार जे आहे हे जो व्यक्ती वाचेल तो व्यक्ती खरोखरच चळवळीत काम केल्याशिवाय राहणार नाही. हा एक ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या लाखो भीम सैनिक, लाखो अनुयायी या ठिकाणी येताना आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि आपण स्वतः काळजी घ्या, एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणास एक सूचना देऊ इच्छितो. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.